कुमारी यज्ञा ही गोड लेक ज्या नराधमानं संपवली, अशी ही जमात जन्माला येते की जी आमच्या या गोड लेकींचा जीव घेते. अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशी व्हावी, हीच मागणी या विखरण रोड परिसरातील महिलांची आहे. या रणरागिणी या आज मूक मोर्चाच्या माध्यमातून, आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या लेकीला न्याय मिळवण्यासाठी आज रस्त्यावर उतरले आहेत. हा मूक मोर्चा एरंडोल पोलीस स्टेशनकडे नेला जातोय. मी पालकांना एकच विनंती करेल, समाजामध्ये अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते आहे. आपण आपल्या लेकरांची काळजी घ्या. या छोट्या छोट्या लेकी ज्या आहेत, ह्या आमच्या ज्या मुली आहेत, ह्या आज सुरक्षित नाही आहेत. तर पालकांनी, प्रशासनाची तर जबाबदारी आहेच, पण पालकांनी पण आपल्या लेकरांची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला जे असे नालायक कृत्य करणारे नराधम जे आहेत, या नराधमांपासून आपल्याला सावध राहायचं आहे आणि यज्ञाला न्याय मिळावा हीच एक मोठी मागणी या सर्व महिलांची आहे. आणि म्हणून हा जो मोर्चा आहे, हा आक्रोश मोर्चा आहे, हा या महिलांनी उभारलेला हा एक लढा आहे. गाव पातळीवर पासून तर राज्य पातळीवरती आता यज्ञाला न्याय मिळावा यासाठी महिला रस्त्यावर येत आहेत. तर मित्र हो, आपणही रस्त्यावर उतरूया. आज या लेकीचा जीव जाईल, उद्या कुण्या लेकीचा जीव जाऊ नये. आपल्या भडगाव तालुक्यातही मध्यंतरी एका लेकीचा असा जीव गेला होता. काळजाला थरकाप उडवणारी ही घटना आहे, काडीच चिरून टाकणारी ही घटना आहे. तर एकच विनंती करेल, आपण सावधान होऊया, सतर्क राहूया आणि आमच्या अशा गोड लेकींच्या जीवाला हात लावणाऱ्या नराधमांचा, त्यांचा बिमोड करूया आणि या लेकीला न्याय देण्यासाठी आपण सर्वजण महाराष्ट्रातील, देशातील तमाम लोकांनी पुढे येऊया. धन्यवाद.